माजी शिक्षक आमदाराच्या मुलाच्या घरामध्ये अज्ञात चोरांनी हातसफाई केल्याची धक्कादायक घटना आज उघडकीस आल्यानं एकच खळबळ उडाली आहे. चोरांनी रोख रकमेसह चांदीची मूर्ती आणि नाणी चोरून नेल्याची माहिती समोर येते आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. तसेच देवपूर भागातील वलवाडी परिसरामधील धनदाई नगर प्लॉट नंबर 16 या ठिकाणी माजी शिक्षक आमदार दिलीप सोनवणे यांचा मुलगा चेतन कुमार सोनवणे यांचा बंगला आहे. चेतन कुमार हे व्यवसायानिमित्त नाशिक येथे स्थायिक झाल्यानं ते धुळे येथील बंगल्यामध्ये येत असतात. आज सकाळी सोनवणे यांच्या घरी नेहमीप्रमाणे साफसफाईसाठी आलेल्या महिलेला घराचं कुलूप हे तुटलेल्या अवस्थेमध्ये दिसून आल्यानं त्यांनी तात्काळ नाशिक येथे सोनवणे यांना कळवलं. घरामध्ये चोरी झाल्याची माहिती चेतन कुमार सोनवणे यांनी देवपूर पश्चिम पोलीस ठाण्यामध्ये दिली. यावेळी पोलिसांसह श्वान पथक आणि ठसे तज्ज्ञांनी सोनवणे यांच्या घराची पाहणी केली असता घरामधील सामान हे अस्ताव्यस्त पडलेलं दिसून आलं. तर कपाटामधील 16,000 रुपये रोख, चांदीची गणेश मूर्ती, चांदीचं नाणं असा ऐवज चोरांनी लांबवल्याचं समोर आलंय.
मी चेतन सोनवणे.
हां, बोला.
मी चेतन सोनवणे, राहणार प्लॉट नंबर 16, धनदाई नगर, गोंदूर रोड, देवपूर, धुळे. आज सकाळी 7:30 वाजता आमच्या कामवाल्या बाई आल्या असतात कुलूप तोडलेले दिसले. त्यांनी मला कळवल्यानंतर मी बाहेरगावी असताना 8:30पर्यंत इथं पोहोचलो. पोलिसांना कळवले. पोलीस कर्मचारी येऊन गेले. त्यांनी आता डॉग स्क्वॉड आणि फिंगरप्रिंट एक्सपर्ट्स यांना पाठवलेलं आहे. साधारण चांदीचा गणपती, काही कॅश व नाणी स्वरूपातील काही कॅश आणि मोबाईल जुने असं आमचं नुकसान झालेलं दिसतं आहे. पोलीस सहकार्य करतायत आणि आम्ही समाधानी आहोत.